या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत होत आहे. मतविभाजनासाठी काय नेमकं म्हणणं होतं? मतविभाजन कसं टाळणार?
आम्हाला मतविभाजनाची गरज नाही आहे. आमच्या अर्पिताताई शिंदे आणि सर्व नगरसेवक एक्कावन्न टक्के मतं घेऊन दोन तृतीयांश बहुमताने निवडून येणार आहे. मतविभाजनामध्ये भाजप विश्वास करत नाही. मतविभाजनामध्ये कधी आम्ही विश्वास केला नाही. आमचा विश्वास जनतेवर आहे. एक्कावन्न टक्के मतं घेऊन भाजपा जिंकेल असा मला विश्वास आहे.
आपण पट्ट्याचा विषय घेतला होता, त्यावरून आता नाना पटोले टीका केली आहे.
भाजप हा
नाना पटोले म्हणतात बाप का राज आहे काय?
नाना पटोले हे मानसिक संतुलन बिघडलेले नेते आहेत. त्यांच्या विधानसभेत ते केवळ दोनशे मतांनी निवडून आले आणि पुढच्या वेळी त्यांना असं वाटतं की भारतीय जनता पार्टी त्यांची जमानत जप्त करेल आणि म्हणून त्यांना थोडा आता ते मी परवा साकोलीत गेल्यामुळं, साकोलीमध्ये संपूर्ण साकोलीचे पट्टे वाटपाचा निर्णय घेतल्यामुळं त्यांची साकोली जागा ही त्यांच्या हातून जाते आहे आणि म्हणून ते वैफल्यग्रस्त मानस मानसिकतेने बोलतात आहे.
हो भाजप हा फाटलेला पक्ष आहे, फोडाफोडीशिवाय त्यांना काहीच येत नाही असं माणिकराव कोकाटे बोलले.
माणिकराव कोकाटे का बोलले मला तपासावं लागेल. आता तुम्ही मला सांगतायत, तपासून बोलेल.
दुसरीकडे माणिकराव कोकाटे असे बोलले की मला खोटं बोलता येत नाही म्हणून माझं खाते बदल झालाय.
मी माणिकराव कोकाटे काय बोलले माणिकराव कोकाटे काय बोलले हे मी तपासून बघेल.
एकनाथ शिंदेने उपरोधक टोला लगावला, सॉरी माफ करा, एकनाथ खडसेंनी उपरोधक टोला लगावलाय. लाडकी बायको योजना आणली, अनेक ठिकाणी कुटुंबातले उमेदवार दिले.
नाही, आता एकनाथ खडसे काय बोलले किंवा माणिकराव कोकाटे काय बोलले यापेक्षा बुलढाणा शहराकरता जे महत्त्वाचे निर्णय आपण घेतलेले आहे, मी ठरवलं आहे, देवेंद्र फडणवीसजींनी मला सूचना दिली आहे की बुलढाण्याच्या संपूर्ण जे काही घरं असतील पंधरा दहा दोन हजार चोवीस नंतरचे, पंधरा दहा दोन हजार चोवीसच्या आत पण त्यापूर्वीचे त्या सर्व घरांचे प्रॉपर्टी कार्ड देण्याचा निर्णय आपल्या सरकारने केला आहे. या भंडा या बुलढाणा शहराचं सी टी एस करून देणं, भूमी अभिलेख करून देणं, या नक्षा स्कीमची योजना आपण या ठिकाणी करतो आहे. आणि सोबतच सरकारी जागेवर बसलेल्या सर्व घरांचे प्रॉपर या ठिकाणी पट्टे वाटप करण्याचाही निर्णय आम्ही करतो आहे. खऱ्या अर्थाने बुलढाण्याच्या जनतेची सेवा करण्याची संधी आम्हाला मिळाली आणि माननीय देवेंद्र फडणवीस सरकारच्या माध्यमातून आम्ही हे करतो आहे. मला विश्वास आहे की जर प्रॉपर्टी कार्ड लोकांचं असेल, जनतेच्या मालमत्तेचं आम्ही रक्षण करू, जनतेच्या जीवाचं रक्षण आम्ही करू. या ठिकाणी जी काही या शहरामध्ये जनतेच्या मनात एक राग आहे, त्या रागातून या ठिकाणी आमच्या अर्पिताताई निवडून येतील आणि विकासाच्या योजनेकरता आम्ही अर्पिताताईला प्रचंड मदत करणार आहोत. आणि मला विश्वास आहे केंद्राचं सरकार, राज्याचं सरकार, डबल इंजिन सरकारच या विकास बुलढाण्याचा करू शकतं आणि म्हणून अर्पिताताईला एक्कावन्न टक्केच्या वर मतं मिळतील असा मला विश्वास आहे आणि शंभर टक्के अर्पिताताई निवडून येतील.
कुंभमेळ्याच्या कुंभ
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असं म्हणतायत की आम्ही युती धर्म पाळतोय, भाजपाने देखील युती धर्म पाळावा अन्यथा संघर्ष अटळ आहे.
नाही, आम्ही पाळतो आहे, आम्ही पाळतो आहे.
मी हेच सांगितलं समन्वय समितीच्या बैठकीमध्ये, आमचे ठरलंच आहे कोणीही मतभेद आणि मनभेद होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. मित्रपक्षावर टीका करायची नाही याची काळजी घ्यायची आहे. सर्वांनीच याचे बंधनं पाळायचे आहेत. मित्रपक्षांनी बंधन पाळायचे आहे, कोकाटेजींनी बंधनं पाळायचे आहे, चंद्रशेखर बावनकुळेंनी बंधनं पाळायचे आहेत, सर्वांनीच बंधनं पाळायचे आहेत. महायुतीचा धर्म निभवायचा आहे. काहीही करून स्थानिक लेवलला काही झालं तरी राज्यातली महायुती महत्त्वाची आहे, ती आम्ही टिकवणार आहोत.